विकासाची गंगा गावोगावी पोहोचवणारे राहुलदादा हे त्यांच्या पारदर्शी कारभारामुळे नेहमीच चर्चेत असतात. जनतेच्या विविध समस्या मार्गी लावण्यासाठी त्यांनी तालुक्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणत अनेक विकासकामे मार्गी लावली आहेत. खामगावच्या विकासासाठी कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी तब्बल त्र्याहत्तर कोटी पासष्ट लाख रुपये इतका निधी उपलब्ध करून दिला असून त्यातून अनेक विकासकामे मार्गी लागली आहेत. कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी केंद्रीय रेल्वे निधीतून खामगाव येथे रेल्वे लाईनवर नवीन उड्डाणपुलाचे बांधकाम करण्यासाठी तब्बल चौतीस कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतला आहे. खामगावात नळाद्वारे स्वच्छ व मुबलक पाणी पुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन पाणी पुरवठा योजनेअंतर्गत तब्बल सहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांच्या निधीतून पाणीपुरवठा योजनेचे काम प्रगतीपथावर आहे. त्यामुळे लवकरच ग्रामस्थांना नळाद्वारे पाणीपुरवठा होणार असल्याने ते समाधानी आहेत. गाडीमोडी ते शेलारवाडी ते नांदूर रस्ता करणे पाच कोटी चार लाख रुपये, खामगाव ते उंडवडी रस्ता करणे चार कोटी रुपये, गाडीमोडी चौक ते भोसलेवाडी रस्ता करणे चार कोटी रुपये, कासुर्डी फाटा ते शेलारवाडी पाण्याची टाकी रस्ता करणे तीन कोटी सत्तेचाळीस लाख रुपये, गणपत मंदिर कामटवाडी ते कांचनवाडी रस्ता करणे दोन कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये, खामगाव ते उंडवडी रस्ता सुधारणा करणे दोन कोटी पन्नास लाख रुपये, खामगाव ते दहिटणे रस्ता करणे दोन कोटी रुपये, खामगाव ते नांदूर रस्ता सुधारणा करणे एक कोटी पन्नास लाख रुपये, खामगाव फाटा ते गाडीमोडी रस्ता करणे एक कोटी पन्नास लाख रुपये, खामगाव फडतरे पांदन ते तांबेवाडी मेन रोड ते यवत स्टेशन रस्ता करणे एक कोटी रुपये. रस्ते हे गावच्या विकासाचे मार्ग असल्याने कार्यसम्राट आमदार राहुलदादा कुल यांनी खामगावला जोडणाऱ्या व खामगावमधील अंतर्गत रस्त्यांच्या कामांना मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्याने ही कामे मार्गी लागली आहेत. त्यामुळे ग्रामस्थांना दळणवळणाची चांगली सुविधा उपलब्ध झाली आहे. गावच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतलेले आमदार राहुलदादा कुल यांनी खामगाव ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला असून त्यातून कार्यालयाचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. त्यामुळे लवकरच खामगावमध्ये प्रशस्त अशा ग्रामपंचायत कार्यालयातून गावाचा कारभार हाकला जाणार आहे.
राहुलदादा कुल यांनी गावात पायाभूत सुविधा उपलब्ध करून देतानाच गावातील स्मशानभूमी बांधकाम, सुशोभीकरण यासाठीही मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे येथील गैरसोय दूर होण्याबरोबरच या परिसराच्या सौंदर्यात भर पडली आहे. गावातील मंदिर, समाज मंदिरांच्या बांधकामासाठी, सुधारणांसाठी, सुशोभीकरणासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला असून त्यातून अनेक कामे मार्गी लागली आहेत. राहुलदादांच्या माध्यमातून मागील पंचवार्षिकमध्ये मंजूर करण्यात आलेल्या खालील विकास कामांचा देखील गावाला मोठा लाभ झाला आहे. दहिटणे खामगाव नदीवरील पुलासाठी अकरा कोटी रुपयांची तरतूद, हे काम प्रगतीपथावर आहे. दौंड तालुक्यातून जाणारा राहुलदादांच्या माध्यमातून या पंचवार्षिकमध्ये मंजूर करण्यात आलेल्या खालील विकास कामांचा देखील गावाला मोठा लाभ होणार आहे. जुना मोठा कालवा अस्तरीकरण एकशे ऐंशी कोटींचा निधी मंजूर. खामगावमधील विकासाचे उपक्रम अखंड चालू ठेवण्यासाठी राहुलदादा यांच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही असे ग्रामस्थांचे म्हणणे असून विकासाचा वादा राहुलदादा असे ते एकमुखाने म्हणत आहेत. म्हणूनच सर्वांनी एकमुखाने निर्धार केला आहे, निवडणुकीत पुन्हा आपल्याला राहुलदादांनाच विक्रमी मतांनी विजयी करून विधानसभेत पाठवायचे आहे. लढा स्वाभिमानाचा, दौंडच्या प्रगतीचा.